हॅलो फ्रेंड्स, आपण सध्या पाहत आहोत इयत्ता 7वीमधला सायन्स या विषयातला तिसरा चॅप्टर, ज्याचं नाव आहे प्रॉपर्टीज ऑफ नॅचरल सायन्स. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एअरच्या प्रॉपर्टीज पाहिल्या होत्या, त्यासोबतच या बलून ॲक्टिव्हिटीज, सिरिंज ॲक्टिव्हिटीज, त्यानंतर एअरच्या प्रॉपर्टीजमध्ये आपण एअरला मास असतं, वेट असतं, हे देखील पाहिलेलं आहे. त्यासोबतच ॲटमॉस्फेरिक प्रेशर पाहिलं. त्यानंतर स्वीडिश सायंटिस्ट जो आहे डॅनियल बर्नोली यांचा जे प्रिन्सिपल आहे तो प्रिन्सिपल देखील आपण कालच्या तासामध्ये पाहिला होता. आज आपण पुढे जाणार आहोत, पुढे ॲक्टिव्हिटी आपण पुढची पाहणार आहोत. त्यामध्ये मग सुरुवात आपण आता या ठिकाणी करूयात. परंतु त्या अगोदर आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला सायन्सचे रेग्युलर व्हिडिओज प्रत्येक वर्गाचे हळूहळू मिळणार आहेत. त्यासाठी आता आपण आपल्या पाठाला सुरुवात करूयात. आपण लाईन टू लाईन एक्सप्लेनेशन करतोय आणि लाईन टू लाईन एक्सप्लेनेशन हे विद्यार्थ्यांना खूप सोपं जात आहे, त्यासाठी आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. When there exists a difference in the air pressure at two different places, the air starts flowing from the place of higher pressure. ज्या वेळेला एक्झिस्ट असतं difference in the air pressure, म्हणजे हवेच्या प्रेशरमध्ये ज्या वेळेला आपल्याला सांगता येतं की दोन वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आणि मग एअर प्रेशर जाणवतं का, air starts flowing from the place of higher pressure to the place of lower pressure. म्हणजे कधीही लक्षात ठेवायचं, एअर प्रेशर हे कोणतीही वस्तू, एअर प्रेशरच नव्हे तर कोणतीही वस्तू असेल ती फ्लो होत असताना हायरकडून लोअरकडे होत असते. At such times we feel breeze or wind blowing. तर त्यावेळेला आपल्याला वारा पाहायला मिळतो. मग वारा कसा असतो? हा ॲटमॉस्फेरिक प्रेशरनंच तयार झालेला असतो, पण ते एअरचा झालेला असतो. मग काय होत असतं त्या ठिकाणी, जिथं हायर प्रेशर आहे तिकडून तो लोअर प्रेशरकडे मूव्ह होताना पाहायला मिळतो. Thus winds are an effect of different in air pressure. म्हणजे विंड्स म्हणजे वारा हा एअर प्रेशरमुळे तयार होतो. तर you will learn more about in this lesson call winds in geography. म्हणजे आपल्याला हे तुम्हाला याच जॉग्रफीमधल्या थोडक्यात जॉग्रफी is also science, हे देखील एक सायन्सच आहे. तर त्यामध्ये विंड या चॅप्टरमध्ये तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे, तुम्ही पाहू शकता.
आता एक ॲक्टिव्हिटी या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. Take ice cubes in a glass up to 3/4, म्हणजे थोडक्यात 75% घ्यायचे. Its height. Now observe what happens. काय होईल? How did the water droplets appear on the outside? बाहेरून घाम आल्यासारखा जाणवतो आपल्याला याच्यात. मग हे का होत असतं? Due to the ice cubes in the glass, the air surroundings the glass cools down. म्हणजे याच्यात आहे, पण याच्या बाजूची जी हवा आहे त्या हवेला सुद्धा हा बर्फ काय करत असतो, थोडक्यात त्यांना कूल करत असतो, थंड करत असतो. As the water vapour in this cools down, म्हणजे या एअरमध्ये असलेले जे वॉटर वेपर्स असतात त्या थोडक्यात थंड होतात आणि त्या म्हणजे वॉटर वेपर्स कंडेन्स होतात आणि मग त्यांचं रूपांतर हे वॉटरमध्ये होतं, म्हणून बाहेरून आपल्याला घाम आल्यासारखा जाणवत असतो. तर या ठिकाणी if it is this water that collects on the outer surface of the glass. मग हेच ते पाणी असतं जे बाहेर, तिथं कोणी पाणी वगैरे लावलेलं नसतं. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तर तिथे त्या हवेत असलेली जी काही समजा थोडक्यात घाम असतो, तर तो घाम काय होत असतो थोडक्यात, म्हणजे तिथं त्याचं कंडेन्सेशन होऊन त्या ठिकाणी वॉटर काय होत असतं, कूल होतं, वॉटर वेपर्स कूल होतात आणि मग कंडेन्सेशन होऊन त्याचं वॉटरमध्ये रूपांतर होत असतं. तर अशा पद्धतीनं हे आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. The level of humidity is different in different places. ठीक आहे, बरोबर आहे. तर प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी लेवल जी आहे ह्युमिडिटीची, तर ती वेगवेगळी असते. Similarly the humidity levels also change from time to time. Humidity ji level जी आहे ही देखील चेंज होत असते. म्हणजे जो काही कोणत्याही, आता सकाळची humidity वेगळी, 10 वाजता वेगळी, 12 वाजता वेगळी असेल, 2 वाजता, 1 वाजता, प्रत्येक वेळेला प्रत्येक टायमिंगला ही जी humidity असते ही काय होत असते, चेंज होत असते. हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. The level of humidity of the air is determined by its capacity to hold water vapor. व जी humidity कशावर ठरते, तर त्या हवेची वॉटर होल्ड करण्याची कॅपॅसिटी किती आहे त्यावरून ठरत असते. During the night or at dawn, म्हणजे पहाटेच्या वेळेला किंवा रात्रीच्या वेळेला, when the temperature of air is low, एअरचं temperature जर लो असेल, its capacity to hold the vapour is less. बघा, मग नाईटच्या वेळेला किंवा पहाटेच्या वेळेला टेम्परेचर जे आहे हवेचं ते कमी असतं आणि त्यावेळेला मग मात्र its capacity to hold vapour, water vapour म्हणजे होल्ड करण्याची कॅपॅसिटी कमी असते. At such time vapour is transform into the water droplets. This is what we call dew. आपण त्याला दवबिंदू किंवा दव म्हणत असतो. हे आपल्याला पाहायला मिळत असतं. सकाळी सकाळी गवतावर ते पाणी दिसत असतं. तर ते काय आहे ते थोडक्यात आपल्याला सांगता येतं. ते अशाच पद्धतीनं यामुळेच आपल्याला होताना ह्युमिडिटीमुळे आपल्याला सांगता येत असतं. म्हणजे हवेमध्ये असलेलं जे टेम्परेचर आहे, हवेचं टेम्परेचर ते जर जास्त असेल तर humidity कमी असते आणि ते टेम्परेचर जर कमी असेल तर humidity त्यावेळेला जास्त असते. तर हे आपल्याला सांगता येतं. In the afternoon when the temperature of the air is high, ज्या वेळेला दुपारच्या वेळेला मग टेम्परेचर जे आहे एअरचं ते हाय असतं. The capacity of the air to hold the moisture also increases. म्हणजे कॅपॅसिटी आहे हवेची ती थोडक्यात आपल्याला सांगता येते होल्ड म्हणजे मॉइश्चर धरण्याची कॅपॅसिटी असते ती थोडक्यात, त्यालाच आपण थोडक्यात म्हणजे humidity असं देखील म्हणत असतो. पण ते टेम्परेचरवर डिपेंड असते ती. मग then compare to its full capacity to hold water. बघा, the proportion of moisture in the air is less. बघा, आपल्याला या ठिकाणी सांगता येत असतं की ज्यावेळेला जर वॉटर टेम्परेचर म्हणजे सॉरी एअर टेम्परेचर हे जास्त असेल तर त्यावेळेला हवेत ओलसरपणा कमी असतो, मग त्यावेळेला हवा आपल्याला ड्राय जाणवत असते. म्हणून मग proportion of water vapour in the air is high during the monsoon. म्हणजे वॉटर वेपरचं प्रपोर्शन जे आहे ते हवेत जास्त असतं इन the coastal areas, म्हणजे थोडक्यात समुद्रकिनारचे जे आहेत ठिकाणं आहेत त्या ठिकाणी. As a result we feel the dampness or humidity. तर आपल्याला हवेमध्ये ओलावा, ओलसरपणा, मॉइश्चर जाणवत असतं. In summer wet clothes dry quickly but in the rains they do not. Why is this so? पावसाळ्याच्या दिवसात ते लवकर वाळत नाहीत कपडे, उन्हाळ्यात लवकर वाळतात. का असं होतं? तर ते हवेच्या म्हणजे ह्युमिडिटीवर डिपेंड असतं. humidity जर लेस असेल, कमी असेल तर त्यावेळेला humidity कमी असेल तर कपडे लवकर वाळतात आणि humidity जास्त असेल तर कपडे वाळणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्याला सांगता येत असतं. म्हणून मग पुढे एक ॲक्टिव्हिटी आणखी आपल्याला पाहायची आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला डीप अँड एक आणखी एक इथं आपलं ब्रेन वापरायला सांगितलेलं आहे. Dip an uncorked inverted empty bottle. एक एम्प्टी बॉटल घ्या, अनकॉर्क्ड असेल ती, जी की जिला हे नसेल, अनपॅक नसेल तिथं. In a slanting position into the water in a wide container. What do you observe? काय पाहायला मिळेल? तर असे जे पोट प्रश्न आहेत या पोट प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, दिलेली आहेत, ती तुम्ही पाहून घ्यायची आहेत. त्यानंतर मग बघा पुढची एक ॲक्टिव्हिटी आहे, what changes take place in the balloon on filling air in it. तर काय होईल बरं, चेंजेस जे आहेत बलूनमध्ये त्याच्यामध्ये ते काय आहे? We come to know, पुढे आता ॲक्टिव्हिटीकडे आपल्याला जायचं आहे. We come to know from activities above that air has properties like occupying space. बघा, म्हणजे हवा जागा व्यापत असते. त्यानंतर हॅव्हिंग सर्टन व्हॉल्यूम, तिला आकारमान देखील असतो, मास आहे, वेट आहे, म्हणजे मग या त्यांच्या प्रॉपर्टीज हवेच्या आहेत. त्यामध्ये मग air is a mixture of very fine particles of some gases, dust, smoke and moisture. He definition आपण या ठिकाणी करू शकतो. A mixture of very fine particles of some gases, dust, some and smoke and moisture is called as the air. आता अशाही पद्धतीने डेफिनेशन आपण स्वतः तयार करू शकता तुम्ही. When rays of light fall on these minute particles, ज्यावेळेला रेज जे असतात हे लाईटचे, ते अशा मायन्यूट पार्टिकल, हवेतील जे मायन्यूट पार्टिकल्स असतात, छोटे छोटे कण असतात, त्या पार्टिकल्सवर जर लाईट म्हणजे प्रकाशाची किरण जर पडली तर ते काय होतात? स्प्रेड होतात. ते काय होतात? इकडे तिकडे स्कॅटर होतात आणि मग ते ऑल डिरेक्शनमध्ये जाऊ शकतात. मग ही जी काही नॅचरल फिनॉमिना आहे, ही जी काही नैसर्गिक घटना आहे, तर त्या घटनेला आपण काय म्हणत असतो? Scattering of light. तर स्कॅटरिंग ऑफ लाईट म्हणत असतो. आता लाईट स्कॅटर झाल्यानंतर तिच्यामध्ये 7 कलर्स आपल्याला पाहायला मिळत असतात, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. ते 7 कलर्स तेच आहेत जे रेनबोमध्ये आहेत, हे लक्षात घ्यायचे आहे. तर स्कॅटरिंग ऑफ लाईटमध्ये न्यूटनने एक डिस्क आपल्याला सांगितलेली आहे, तिचा तुम्ही एक्स्ट्रा अभ्यास करू शकता आणि त्यामधून स्कॅटरिंग ऑफ लाईटचा त्यांना अभ्यास करून 7 कलर्स लाईटमध्ये आहेत, त्यातले त्यात जास्तीत जास्त आपल्याला ब्लू कलर स्कॅटर होताना पाहायला मिळतो. त्यानंतर टेम्परेचर रेग्युलेशनसाठी आपण या ठिकाणी पुढे जात आहोत. तर बघा, the earth receives energy from the sun. Earth काय करत असते? सूर्यापासून एनर्जी मिळत असते. This energy is reflected by the earth in the form of heat. म्हणजे हीटच्या माध्यमातून, स्वरूपातून अर्थ काय करत असते? ही एनर्जी रिफ्लेक्ट करत असते. The constituents of air surrounding the earth such as water vapor, carbon dioxide absorb a part of this heat and give it to the other constituents of air. तर काय होतंय, ही जी एनर्जी आहे किंवा हवेतील जी काही पुढे एअरचे काही कन्स्टिट्युएंट्स आहेत, मग ते जे आहेत त्यामध्ये वॉटर व्हेपर असतील, कार्बन डायऑक्साईड असतील, ते काय करत असतात? Absorb a part of this heat, म्हणजे त्या हीटचा काही भाग ॲब्झॉर्ब करतात and give it to other constituents of air. म्हणजे हवेतील इतर जे काही घटक आहेत त्यांनाही ते पुरवतात. आणि मग as a result the earth surface remains warm. आणि म्हणून मग पृथ्वीचा जो पृष्ठभाग आहे तो उबदार किंवा उष्ण पाहायला मिळतो. Thereby become suitable for the living world. आणि यामुळे तर काय होतंय, ही जी उष्णता आहे तर ही उष्णता मग कशी बनते? सुटेबल बनते सजीवांसाठी जे की पृथ्वीवर राहतात. If there were no air on the earth, जर हवा नसती पृथ्वीवरती, the average temperature of the earth surface would have been very low. तर ॲव्हरेज टेम्परेचर जे आहे अर्थचं हे कसं असतं? खूपच कमी असतं, हे लक्षात राहू द्यायचं आहे. त्यानंतर मग पुढे आपण पाहूयात ट्रान्समिशन ऑफ साऊंड. आता हवेमधून आपल्याला साऊंडचं ट्रान्समिशन होत असतं, म्हणजे थोडक्यात ध्वनी जो आहे हा काय होत असतो, म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असतो. All the sound that we hear reach through the surrounding air. मग वेव्सच्या माध्यमातून साऊंड काय होत असतो आपल्याला, म्हणजे पसरताना किंवा प्रसरण पावताना पाहायला मिळतो. तर the density of air also changes due to the change in its temperature. Density जर आपण पाहिलं तर ज्याची जी डेन्सिटी आहे एअरची, ती डेन्सिटी काय होते? चेंज होते. कधी? त्याच्या टेम्परेचर. मग विंटरमध्ये the density of the air increases. आता डेन्सिटी काय झालेली असते? वाढलेली असते विंटरमध्ये. We can hear the whistle of a distant train clearly early in the morning in the winter. म्हणजे खूप खूप दूरवरची ट्रेनची सुद्धा, डिस्टंट ट्रेनची सुद्धा जी शिट्टी असते किंवा जे असा मोठा साऊंड असतो तो आपल्याला क्लिअर आवाज येत असतो तो थंडीच्या दिवसात. Air is useful as a medium for the transmission of sound. Air कशी असते? ही युजफुल असते का? कारण ते एक मीडियम आहे. कशासाठीचं? ट्रान्समिशन ऑफ साऊंड, म्हणजे ध्वनीचे वहन. तर ध्वनीचे वहन करण्यासाठी होण्यासाठी थोडक्यात हे एअर काय आहे? मीडियम आहे. मीडियमशिवाय साऊंड ट्रॅव्हल होत नाही, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. साऊंडमध्ये पुढे आपल्याला ते पाहता येईल. तर पुढचा भाग आहे प्रॉपर्टीज ऑफ वॉटर, परंतु तो भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर या ठिकाणी मग आपण थांबूयात. या ठिकाणी आपण आज काय काय पाहिलं हे एकदा एक ॲक्टिव्हिटी पाहिलेली आहे, त्यावरून आपण एअर ड्राय म्हणजे humidity काय असते, humidity कशाला म्हणायचं, डेफिनेशन आपण बघू शकता. The proportion of water vapour in the air is high during the monsoon and in the coastal areas. ते कोस्टल एरियाजमध्ये पाहायला मिळत असते. मग अशा थोडक्यात जी काही एअर असते अशी किंवा जे जे काही प्रपोर्शन आहे वॉटरचं हवेमधलं त्याला आपण humidity म्हणत असतो. ती डेफिनेशन. स्कॅटरिंग ऑफ लाईट पाहिलेले आहे, टेम्परेचर रेग्युलेशन, ट्रान्समिशन ऑफ साऊंड हे आपण पाहिलेलं आहे. तर उद्या म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉपर्टीज ऑफ वॉटर, वॉटरच्या प्रॉपर्टीज, डेन्सिटी काय आहे, अनॉमलस बिहेवियर ऑफ वॉटर हे पाहणार आहोत. हे त्यासोबतच uses of water according to its properties आणि मग त्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्यामध्ये आपण त्या म्हणजे सोल्यूट काय आहे, सॉल्वंट काय आहे, सोल्युशन कशाला म्हणतात हे देखील आपण पाहणार आहोत. तर आपण या ठिकाणी थांबूयात. Thank you.